किंवा परंपरेचं, पुरोगामी परंपरेतील सर्व संत मंडळी, सगळे शास्त्रज्ञ कशामुळे प्रसिद्ध आहेत हे आपण लक्षात घ्यायचंय. माणसं, वैज्ञानिक किंवा शास्त्रज्ञ यांचे प्रचंड उपकार आहेत. त्यांनी सतत कर्म करत राहिले. कर्मदायाद म्हणजे सतत कर्म राहणे. कर्म प्रतिशरण म्हणजे काय? कर्माला मी जबाबदार आहे. प्रत्येक शास्त्रज्ञाने हे विचार केलं. एक जमाना असा होता, ज्येष्ठ नागरिकांना माहित आहे, वयोवृद्धांना, एक पिसाळलेलं कुत्रं चावलं तर माणसाचा मृत्यू हा निश्चितच असायचा. लुई पाश्चरने इतकं प्रचंड कर्म केलंय की त्याने ती लस, त्याच्यासमोर एका व्यक्तीचा मृत्यू झाला, माणूस पिसाळून मेला तो मुलगा, आणि त्याने झपाटल्यासारखं काम करून ती लस शोधून काढली आणि त्याचा प्रयोग करण्यासाठी बघा इतका तो कुशल कर्म आहे त्या लुई पाश्चरचं. जगातल्या सगळ्या शास्त्रज्ञांचं, मी एकाच नाही, एक उदाहरण म्हणून त्याचं नाव घेतलं की कुत्र्याची ती रेबीजची लस ज्याने निर्माण केली तेव्हा त्याला त्याचे प्रयोग करण्यासाठी पिसाळलेल्या कुत्र्याच्या पिंजऱ्यामध्ये हात घालायला लुई पाश्चर तयार झालेला. मानवतेवर उपकार करणारी ही मंडळी आहेत आणि त्यावेळेस त्यांनी तो पूर्णपणे सिद्ध केलं की आता इथून पुढे पिसाळलेलं कुत्रं चावल्यावर कोणाचाही मृत्यू होणार नाही. किती कुशल कर्म आहे. जगात प्रसिद्ध झालेली ही मंडळी आहे. अनेक शोध लावलेले शास्त्रज्ञ आहेत. बाबासाहेबांचं कर्म किती कुशल आहे, त्या कर्मामुळे ही मंडळी आज आपल्या लक्षात आहे. त्यामुळे माणसाला जर त्याने कुशल कर्म केलं, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या काळात त्यांना लक्षात नाही, इथून पुढेही ते लक्षात राहणार आहेत मंडळी, हे आपण लक्षात घ्यायचं. ही गोष्ट झाली चांगल्या बाबतीत कुशल कर्म. वाईट कर्माबद्दल माणूस प्रसिद्ध होतो. दुसरं जागतिक महायुद्ध, किती माणसं मेली, अणुबॉम्बचा स्फोट झाला, माकड म्हणजे त्या किडे मकोड्यासारखी माणसं मेली जपानमधली, नागासाकी आणि हिरोशिमा मधली, 1.5-1.5, 2-2 लाख लोकांचा भुगा झाला, अगदी हाडही भेटली नाहीत त्यांची. हे कर्म कुठलं आहे? हे कर्म कुठलं आहे? ज्यांनी सही केली बॉम्ब टाका, रुझवेल्ट, त्याचं कर्म कुठलं आहे? ज्या पायलट लोकांनी ती बटणं दाबली बॉम्ब पडायची त्या शहरावर, त्यांचं कर्म कुठलं आहे? म्हणजे सिद्धांत या ठिकाणी पुन्हा खरा झाला की माणूस त्याच्या कर्मामुळेच हा एकतर प्रसिद्ध होतो, नाहीतर कुप्रसिद्ध होतो. त्याप्रमाणे दुसऱ्या महायुद्धाचे सगळे नेते आहेत, त्यामध्ये ॲडॉल्फ हिटलर आहे, मुसोलिनी आहे, त्यानंतर रुझवेल्ट आहे, ही सगळी मंडळी त्यांच्या वाईट कर्मामुळे जगात प्रसिद्ध आहे. आपल्या भारतात काय जातीयता, अस्पृश्यता, अन्याय अत्याचार करणारे, आपल्या समाजाला बाहेर ठेवणारे असे ग्रंथ लिहिले, मानवतेचा अपमान करणारे ग्रंथ लिहिले, नवरा मेल्यानंतर महिलांनी जळून मरायचं असे सोय करून ठेवली, देवदासीची सोय करून ठेवली.
गंगाबळीची सोय करून दिली. अस्पृश्य समाजात पहिलं बाळ पुरुष जन्माला आला, म्हणजे मुलगा जन्माला आला तर त्याला धरायचं आणि नदीत सोडायचा, असे लिहून ठेवलेले ग्रंथ आहेत. मग हे कर्म कोणाचं आहे का? अस्पृश्य समाजात, कोणत्याही समाजात म्हणा, कुठल्याही नवीन पती पत्नीला जन्माला आलेलं पहिलं दाम्पत्य अतिशय ताकदवान असतं. हा नैसर्गिक नियम आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं यशवंतराव पहिलं बालक होतं, नंतर कोणी जगले नाही. साधा नियम आहे, पहिलं बालक धष्टपुष्ट असतं, सदृढ असतं, आई वडिलांचे प्रचंड गुण असतात त्याच्यात, नैसर्गिक. तेच बाळ जन्माला आलं तर नदीत सोडून द्या, किती घाणेरडा प्रकार आहे. मानवतेचं अवहेलन मूल्यन करणारे ग्रंथ कोणी निर्माण केले, अशा लोकांचं कर्म चांगलं की वाईट हे तुम्ही ठरवा. स्पष्ट लिहून ठेवलेले ग्रंथ आहेत, आज त्या ग्रंथाचं वाचन केलं जातं, अंधश्रद्धा मानली जाते. हे कर्म चांगलं की वाईट हे तुम्ही विचार करा. आणि त्याच्या बरोबर विरुद्ध मानवतेला केंद्रस्थानी मानून, जिवंत माणसाला केंद्रस्थानी मानणारा हा धर्म आपल्याला चांगलं कर्म शिकवतो. आणि कुठे वाईट कर्म केलं त्याचं तुम्ही फळ स्वीकारा, कबूल करा, परंतु ते नष्ट करण्यासाठी कुठल्या नदीत जाऊन कुठलं अनुष्ठान करा आणि कुठलं जपतप करा हे मात्र सांगत नाही. कर्मकांड नाकारणारा हा बौद्ध धर्म आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. अतिशय महत्वाचा हा विषय आणि साध्या सोप्या भाषेत तुमच्यासमोर मी मांडला की कर्म हे जगात नैतिक व्यवस्थेचा आधार ठरतं. नैतिक शब्द हा महत्वाचा आहे. नियत म्हणजे काय हे जर माणसाला कळालं तर माणसाची नियत कधीच खराब होणार नाही. हा भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत सांगतो. अन्य धर्मांमध्ये जे स्थान बघा, अन्य धर्मांमध्ये जे स्थान भगवान बुद्धांनी जे नैतिकतेला दिलेलं आहे ना, ते अन्य धर्मामध्ये ईश्वराला दिलेलं आहे, हे आपण लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या धर्मामध्ये नीतिमत्ता किती महत्वाची हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा शेवटच्या मिनिटामध्ये एक चक्र सांगतो तुम्हाला. मगाशी मी तुम्हाला सांगितलं आचरण पुन्हा धर्मापाशी आलं, तसंच ही नैतिकता आपल्या सगळ्यांना माहित आहे. नीती म्हणजे धम्म, धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे नैतिकता, नीती म्हणजे धम्म, धम्म म्हणजे नैतिकता, नैतिकता म्हणजे धम्म, धम्म म्हणजे आचरण, आचरण म्हणजे कृती, कृती म्हणजे काम करणे, काम करणे म्हणजे क्रिया आणि क्रिया म्हणजे कर्म. बघा पुन्हा हा कर्म सिद्धांत पुन्हा एकदा नैतिकतेपासून सुरू होऊन कर्म सिद्धांतावरच आला आणि धम्मापासून सुरू होऊन पुन्हा तो आचरण म्हणजे कर्मापर्यंतच आला. हे लक्षात घ्यायचं आपण. तुमच्याद्वारे केली जाणारी प्रत्येक कृती बघा ही महत्वाची आहे.
कुशल कर्मच करा. भगवान बुद्धाने सांगितलेलं की एक अशी अवस्था होणार थोड्या दिवसांनी तुमच्याकडून, तुम्ही जे काम करणार ना, जर तुमच्या मनामध्ये समाजाविषयी चांगली वृत्ती, चांगली नीतिमत्ता असेल, तुम्ही कुठलंही काम करा ते नैतिकच घडणार. चांगलं काम करण्यास न भिणे, चांगलं काम करण्यास न भिणे म्हणजे नीतिमत्ता. वाईट काम करण्यास घाबरणे म्हणजे नीतिमत्ता. आपण मात्र उलट करतो. 5 लोक असले तरी तुम्ही त्रिशरण पंचशील घ्या. चांगलं काम करायला कोणाची वाट बघू नका, घाबरू नका. साध्या सोप्या भाषेत भगवान बुद्धांचा धम्म आहे. इतका महत्वाचा हा कर्म सिद्धांत आहे. आणि याच्या गोष्टी तुम्हाला अभ्यास करायच्या असतील तर सुत्त पिटकामध्ये, अंगुत्तर निकायामध्ये सगळं तुम्हाला वाचायला भेटेल. घरी जाऊन बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म घ्या, खंड तिसरा काढा, भाग तिसरा काढा, त्यांच्यामध्ये कर्म सिद्धांत सांगेल की या कर्मामुळे तुमचं, कर्मामुळे जगात तुमचं नाव होईल. तुम्ही सर्वसाधारण असू द्या किंवा सर्वसामान्य असा किंवा असामान्य असा, कोणत्याही स्तरावर तुम्ही असा, तुम्ही कुशलच कर्म करा. आणि त्या गाथेमध्येही सांगितलंय, सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा. म्हणजे काम करणार ना कोणत्याही प्रकारचं पाप कर्म करू नका. पाप कर्म म्हणजे काय मोठं नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचं घाणेरडं काम करायचं नाही. मानवतेला कमीपणा आणेल असं, स्वतःला कमीपणा आणेल. आपण आणि आपलं काही काम करण्यापूर्वी आपल्या दोघांमध्ये बौद्ध धर्माची नैतिकता आहे हे जेव्हा आपण लक्षात घेणार ना, तेव्हा आपल्यापासून कुठलंही अकुशल कर्म घडणार नाही. हा अनुभव आहे. एखादी गोष्ट करण्यापूर्वी ते काम आणि तुम्ही स्वतः याच्यामध्ये बौद्ध धर्माची नैतिकता आहे असं जेव्हा तुम्ही गृहीत धरणार, तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं अकुशल कर्म घडणार नाही. हा सिद्धांत आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि हा सिद्धांत पूर्णपणे विज्ञानावर सिद्ध झालेला आहे. यामध्ये कुठल्याही गोष्टीचे अतिशयोक्ती नाही, कुठल्याही गोष्टीचा चमत्कार नाही, कुठल्याही गोष्टीचा दंतकथा नाही. हे भगवान बुद्धांनी अनुभवावर सिद्ध केलेला कर्म सिद्धांत आहे. सिद्धांत म्हणजे सुरुवातीला सांगितलं, याच्यामध्ये बदल होणार नाही. कर्म केलं त्याचं फळ मिळणार, सूक्ष्म रूपाने मिळणार, तुम्हाला नाही मिळणार, दुसऱ्या कोणाला तरी मिळणार, पण मिळणारच. आपण कधी कधी समाजात शेवटचं वाक्य सांगतो, ते अतिशय महत्वाचं आहे, ते सांगणं गरजेचं आहे. आपण समाजात काही भ्रष्ट व्यक्ती बघतो, मोठ्या पोस्टवर असतात शासनामध्ये, आपण त्याला बोलतो, आपण त्याला दररोजची कमाई आहे, दररोज प्रचंड त्याला भ्रष्ट मार्गातून पैसा मिळतो, तरी तो सुखी कसा? बघा, हे तर फॅक्ट आहे. आणि बौद्ध धर्मामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही बंधूंनो, जो तो माणूस भ्रष्ट मार्गाने पैसा कमवत असतो ना, त्याचं मन आणि हा कर्म सिद्धांत हे त्याला साक्षीदार असतं. सतत त्याच्या मनात भीती असते, आज मला पकडले जाईल काय, anti corruption bureau, ACB, police मला आज पकडतायत, उद्या पकडतायत, कोणी कंप्लेंट करतंय की काय. तो माणूस या अकुशल कर्मामुळे त्याचं मानसिक आरोग्य ढासळतं, त्याचं शारीरिक आरोग्य ढासळतं आणि तो अकाली आजारांना बळी पडतो, कारण तो अकुशल कर्म करत असतो. त्याची मुलं बाळ आजारी असतात, त्याचं कुटुंब सुखी राहत नाही. या फॅक्ट आहे, यामध्ये कुठलाही चमत्कार नाही. सतत मानसिक तणावात राहणारे ते कुटुंब ठरतं का? त्या कुटुंबाला माहित असतं का मी भ्रष्ट मार्गाने लोकांकडून चोरीच्या भ्रष्टाने पैसा कमवतोय आणि त्याने जो कर्म करत असतो त्याचं फळ त्यालाच मिळतं असं अभिप्रेत नाही. त्याला जो भ्रष्ट मार्गाने देणारे नसतात ते कुटुंब कुठेतरी होरपळत असतं आणि नंतर त्याच्यावरही तीच वेळ असते. हे आपण लक्षात घ्यायचंय. भगवान बुद्धांचा संदेश आजपर्यंत तरी कधीही कोणताही संदेश खोटा ठरलेला नाही. न्यूटनचा दुसरा लॉ बदलला, अनेक मंडळींनी मोठमोठ्या घोषणा केल्या, कोणतीही घोषणा खऱ्या ठरल्या नाही. कर्मसिद्धांताला मानणारे दोन्ही महामानव बाबासाहेबांची घोषणा त्यांच्याच जीवन काळात खरी ठरली का? त्यांनी आयुष्यभर कुशल कर्म केलं. इतकं महत्वाचं हे कुशल कर्म आहे, हे आपण लक्षात घ्यायचंय. आपण कोणत्याही वयात असा धम्म जाणायला सुरुवात करा. कर्म म्हणजे काय हे जाणा. कर्मामध्ये कुठली अंधश्रद्धा नाही, साधी गोष्ट आहे. चांगलं काम चांगलं फळ, वाईट काम वाईट फळ. हा साधा नियम भगवान बुद्धाने आपल्या समोर दिलाय, त्याचं तुम्ही पालन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा विषय मी तुमच्या समोर अत्यंत सोप्या साध्या भाषेत, कुठल्याही पाली भाषेतील वचन न वापरता अगदी मराठीमध्ये तुमच्या समोर सांगितला, तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा वर्षावासाच्या मंगल कामना देतो. साहेबांनी सांगितलं एक तास चालेल तर एक तास झाला. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य दिलं, कोणी चुळबुळ केली नाही, कोणी उठलं नाही. हे साहेबांचं म्हणणं खरं ठरलं आणि तुम्हाला कळेल अशा भाषेत कर्म सिद्धांत हा विषय मांडला. आणि मला मान्य आहे, मी एवढं मोठं तुम्हाला सांगितलंय, एवढं तुम्ही ऐकलं, एवढं लक्षात राहिलं आणि एवढं जरी कळालं ना, हा विषय सार्थकी झाला असं मी मानतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या प्रती, तुमच्या मुलाबाळांच्या प्रती, कुटुंबाच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय साई.
गुरुजी, गुरुजी, गुरुजी,
साधू साधू साधू.
गुरुजीला एक विनंती आहे की म्हणजे हे पुष्प आता पहिल्यांदा तिथे झालेलं आहे, याच्या अगोदर.